नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मोनिका मराठी किचनमध्ये. तर दिवाळीसाठी आम्ही आलेलो आहोत गावी आणि गावी आल्याच्यानंतर मस्त अशी ही थंडी होती, त्यामुळे म्हटलं चला आज चुलीवरचं झणझणीत चिकन बनवूया. रस्सा तुम्ही बघू शकता काय भारी झालेला आणि चवीला म्हणाल तर एक नंबर असा रस्सा झालेला. सोबतीला बाजरीची भाकरी, मस्त मौसूद भात, अळणी सूप असा हा बेत होता. तर चला म्हटलं आज रेसिपी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूया. तर इथं 1.5 किलो चिकन आहे, हे स्वच्छ धुवून घेणार आहे मी. त्यानंतर इथं गावठी जो लसूण असतो तो घेतला आहे, त्यानंतर अद्रक घेतले, कोथिंबीर घेतली, त्यानंतर खोबरं घेतलेले आणि 2 मध्यम आकाराचे कांदे छान चिरून घेतलेले. हे बघा अशा प्रकारची तयारी आहे. तर इथे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली. त्यानंतर इथं जे खिसलेलं खोबरं होतं ना ते सुद्धा मी पाट्यावर छान वाटून घेणार आहे. तर वहिनी काय करते ना, खोबरं जाड्या खिसणीने म्हणजे खिसून ठेवते, म्हणजे पाट्यावर जरी वाटायचं असलं तरी वेळ लागत नाही आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटलं ना तर मिक्सरचं भांडंसुद्धा लवकर खराब होत नाही. खोबऱ्याने खूप वेळेस मिक्सरचे भांडे खराब होतात. तर हे छान वाटून घेतले मी. तर चुलीवरचा बेत म्हटल्यावर पाट्यावरचा मसाला तर व्हायलाच पाहिजे हो. तर हे बघा वाटण छान वाटून तयार केलेले, खूप जाड ठेवलं नाही, खूप बारीकसुद्धा वाटलं नाही, मध्यम वाटून घेतलेले. तर इथं छान चूल पेटलेली, त्यानंतर याच्यावरती पातेलं ठेवले आणि या पातेल्यात आता हे मस्त मी तेल घातले. यामध्ये चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता हे छान मी हलवून घेणार आहे. तर इथं मी 2 ते 3 चमचे छोटे तेल घातलेलं. तर हे छान हलवायचे. त्यानंतर जो आपण पाट्यावरती मसाला वाटून ठेवला होता ना तो याच्यामध्ये टाकलाय. हळद घालायची आणि मीठ सुद्धा घातले. आता हे छान परतून घ्यायचे. तर हा गावठी लसूण असल्यामुळे काय होतं ना, ह्याचा एकदम मस्त असा सुगंध आलाय आणि मस्त हे वाटणसुद्धा छान खमंग परतून झालेले. तर याच्यामध्ये मी जे धुतलेलं चिकन आहे ना ते टाकणार आहे. तर सगळं चिकन व्यवस्थित पाणी नितळून याच्यामध्ये टाकायचं, म्हणजे कसं व्यवस्थित परतलं जातं. आता हे छान मिक्स करायचं. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित हलवायचं. आता हे मी परतून घेतले 5-6 मिनिटासाठी आणि त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवले आणि 2 तांबे याच्यामध्ये मी पाणी घातले, म्हणजे कसं हेच गरम झालेलं पाणी मी पातेल्यात ओतणार आहे. तर मसाल्यासाठी तुम्ही बघू शकता छान मिरच्या घेतल्यात, त्यानंतर फुटाणे घेतलेत आणि किसलेलं खोबरंसुद्धा छान भाजून घेतले, कांदा, धणे आणि 2 लवंग, मिरी अशा प्रकारचं हे वाटण छान आपण भाजून घेतलेले. हे सुद्धा मी पाट्यावरच वाटणार आहे.
तर सुरुवातीला आधी मी मिरची वाटून घेणार आहे. तर तुम्हाला मिरची जर नसेल घरामध्ये तर तुम्ही जो आपला साठवणीतला मसाला असतो ना तो सुद्धा म्हणजे ह्या मसाल्यासोबतच, म्हणजे हा मसाला जेव्हा तुम्ही भाजून घ्याल ना त्याच्यावरतीच तो मसाला टाकायचा आणि तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. तर मिरच्यांचं काय असतं ना माहिती आहे का, मिरच्यांचं बी लवकर वाटलं जात नाही, त्यामुळे मिरच्या व्यवस्थित थोड्याशा भाजून घ्यायच्या आणि त्यानंतर मग सुरुवातीला आधी मिरच्या वाटून घ्यायच्या, त्यानंतर मसाला वाटायचा, म्हणजे ती बी व्यवस्थित वाटलं जातं. तर अशा प्रकारे हा मसाला मी छान वाटून घेणार आहे. तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण मी पाट्यावरतीच वाटून घेतलेला आहे. तर हे वाटण बघा एकदम मी बारीक वाटले, अजिबात जाडसर ठेवलेलं नाही आहे. तर पाणी वरचं छान गरम झालेलं आहे आणि पातेल्यामध्ये चिकनला सुद्धा व्यवस्थित पाणी सुटलेलं, अजिबात म्हणजे खाली वगैरे लागलेलं नाही आहे. तर यामध्ये आपण मीठ घातल्यामुळे ना भरपूर चिकनला पाणी सुटलेलं आहे. हे बघा, तरीसुद्धा हे गरम केलेलं पाणी मी याच्यामध्ये टाकणार आहे, का तर घरामध्ये लहान मुले खूप आहेत आणि लहान मुलांना थंडीच्या दिवसामध्ये हे अळणी सूप खूप चांगलं असतं. आणि तुमच्या घरात जर कोणाची डिलिव्हरी वगैरे झाली असेल ना तर त्यांच्यासाठी ज्वारीची भाकरी आणि अळणी पाणी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर आता हे छान चिकन शिजवून झालेले, हे बघा मस्त एकदम शिजलेले व्यवस्थित. आता या टायमाला तुम्हाला जर काढून ठेवायचं असलं तर जरासं काढून ठेवू शकता. तर मी सुद्धा म्हणजे थोडंसं अळणी सूप काढून ठेवलेलं साईडला आणि त्यानंतर मग कालवण बनवून घेतलेलं. आता हे मी सगळं अळणी सूप काढलं आणि त्यानंतर तेल घातले, जराशी कोथिंबीर घातली आणि हे छान हलवून घ्यायचे. तर मसाल्यामध्ये बघा असा काळा मसाला ना आता रेडीमेड खूप छान मिळतो, तो जरासा वापरायचा. त्यानंतर मी चिकनचा मसाला घेतलेला आहे आणि त्यानंतर जरासा गरम मसाला घेतला आहे. आता हे व्यवस्थित तेल टाकून मस्त परतून घेतलेले आणि त्यामध्ये थोडंसं मी काय केलेलं ना ते अळणी सूप होतं ना त्यामधलंच 2 चमचे ह्याच्यामध्ये टाकलेलं, म्हणजे मसाला करपत नाही आणि व्यवस्थित परतला जातो. त्यानंतर जे आपण पाट्यावर वाटण तयार केलेलं ना ते याच्यामध्ये टाकायचं आणि हे छान मिक्स करायचं. हे बघा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत छान सुगंध येईपर्यंत परतायचं. आता ह्याला छान तेल सुटलेले, जरासं मीठ घातले. तर चिकन शिजताना सुद्धा आपण मीठ घातलेलं, त्यानंतर आत्तासुद्धा आपण मीठ घालतोय.
हे बघा, अगदी 5 ते 7 मिनिटासाठी म्हणजे मी व्यवस्थित याला परतून घेतलेलं. त्यानंतर याच्यामध्ये जे चिकन आपण शिजवून ठेवलेलं ना ते याच्यामध्ये ओतून घेतलं. हे बघा, त्यानंतर परत थोडंसं पाणी घातलेलं. तर पाणी इथं मी अजिबात थंड पाणी वापरलेलं नाही, छान गरम करूनच पाणी याच्यामध्ये वापरले. तर गरम पाणी वापरल्यामुळे काय होतं ना, तर भाजीची चव जी आहे ना ती मेंटेन राहते. थंड पाणी ओतल्याने काय होतं ना, चव जाते. आता हे कालवण छान उकळून घ्यायचं आहे. हे बघा, तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर प्लीज लाईक करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला हा चुलीवरचा बेत कसा वाटला ना तो सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगत जा. तुम्हाला अशा प्रकारच्या जर रेसिपी बघायला आवडत असेल ना तर मला कमेंट करत जा, मी नक्की तुमच्यासाठी अशा प्रकारच्या रेसिपी बनवत जाईन. तर चला आता हे छान मी ताट बनवून घेते. तर सुरुवातीला कांदा घेतला आहे, त्यानंतर मस्त असा भात आणि बाजरीची भाकरी आणि हा रस्सा मी वाढून घेणार आहे. चला तुम्ही सुद्धा मस्त जेवायला या. तर चला पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत बाय.